दरम्यान Donald Trump यांनी कोणत्या अधिकारानं मध्यस्थी केली असा सवाल ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी विचारलाय. सोबतच पाकिस्तानला धडा शिकवण्याची वेळ असताना राजकीय नेतृत्वानं कच खाल्ली अशी टीकाही त्यांनी केली. संजय राऊत नेमकं काय म्हणाले पाहूया.
ट्रम्प यांनी मध्यस्थी केली आहे असं सांगण्यात येत आहे हे चुकीचं आहे. आपण जर व्हाईट हाऊसचं निवेदन बघाल तर ट्रम्प यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारली. Donald Trumpचा संबंध काय? आमची माणसं मेली, आमच्या 26 महिलांचा सिंदूर पुसलाय ना, मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय? ट्रम्प सांगतात आणि आम्ही युद्धबंदी करतो, कोणत्या आधारावर, कोणत्या अटी शर्तींवर, काय मिळालंय भारताला, त्याचा संबंध काय? एका सार्वभौम राष्ट्राच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रेसिडेंट ट्रम्पला अधिकार काय? मिस्टर मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना 26/11च्या हल्ल्यानंतर जेव्हा आपण युनोमध्ये गेलो पाकिस्तान विरुद्ध, जेव्हा ओबामाशी चर्चा केली तेव्हा हेच मोदी सांगत होते, ओबामा के पास जाकर रो रहे हैं. आता मोदी काय ट्रम्पकडे जाऊन रडतायत, अमित शाह ट्रम्पकडे जाऊन रडतायत. या देशाचा हुतात्म्यांचा, ज्या 26 माय भगिनींचा सिंदूर पुसला गेला त्यांचा त्यागाचा केलेला हा अपमान आहे. हे सिंदूर बिंदूर हे सगळं राजकारण झूट आहे त्यांचं. मी आता स्पष्टपणे सांगतो, कोणत्या अटी शर्तींवर तुम्ही ही युद्धबंदी केली यासाठी एक सर्वपक्षीय बैठक ताबडतोब व्हायला हवी आणि त्या बैठकीला प्रधानमंत्र्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. ही वेळ अशी होती की पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवण्याची वेळ असताना, संधी असताना आणि भारतीय सैन्याचं मनोबल प्रचंड उंचावलेलं असताना देशाच्या राजकीय नेतृत्वानं अचानक कच खाल्ली, देशाच्या राजकीय नेतृत्वानं कच खाल्ली आणि आमच्या सैन्याचं आणि देशाचं मनोबल हे त्यांनी उद्ध्वस्त केलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.